नमस्कार. आता सुधाकरराव खूपच खुश असतात आणि ते घरी आलेले असतात. ते घरी येतात आणि सगळ्यांनाच हाका मारून हॉलमध्ये बोलवतात. सुधाकरराव हाक मारून हॉलमध्ये बोलवत आहेत म्हणून सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. सगळेजण बघतात तर सुधाकरराव खूपच खुश असतात. त्यावेळी सगळेच विचारतात, काय झालं? त्यावेळी सुधाकरराव म्हणतात, तुम्हाला कसं सांगू, गुड न्यूज आहे. त्यावेळी सगळे म्हणतात, गुड न्यूज? हां. त्यावर ते सांगू लागतात, मला जी पेनल्टी म्हणून पैसे मिळणार होते ना एक लाख, ते आज मिळालेले आहेत आणि ते एक लाख रुपये दाखवतात. त्यामुळे सगळेच खुश असतात आणि आता सुधाकरराव ते पैसे असे हातात घेऊन दाखवत असतात. तेवढ्यात निरुपा म्हणते, द्या इकडे, मी ठेवते जपून. त्यानंतर आता निरुपा त्यांच्या हातातनं पैसे घेते. त्यावेळी सुधाकरराव म्हणतात, हे जपून ठेव आणि एक गोष्ट लक्षात घे, यातले काही पैसे मला हवेत. त्यावेळी निरुपा म्हणते, काही हरकत नाही, हे पैसे तुमचेच आहेत, मी फक्त जपून ठेवते. आता निरुपाने ते पैसे घेतलेले असतात. सगळेच आता बघत असतात आणि त्यानंतर निरुपा जाऊन पैसे कपाटात लपवून ठेवते आणि आता निरुपा बाहेर आलेली असते. त्यानंतर सत्या निरुपाच्या जवळ जातो आणि म्हणतो, हे निरुपा, तुझ्या लक्षात येतं का, तुझ्याकडे एखादं टाळं वगैरे आहे का? त्यावेळी निरुपा म्हणते, काय टाळं आणि कशासाठी? त्यावेळी सत्या बोलू लागतो, एक काम कर, एक टाळं घे आणि त्या एखाद्या रूममध्ये पंकजला आतमध्ये घाल, तुझ्या बबड्याला, आणि बाहेरून टाळं लाव, नाहीतर तुझ्या रूममध्ये ते टाळं लाव आणि तू इकडे तिकडे फिर, नाहीतर हा तुझा जो बबड्या आहे ना तो तुझ्या त्याच पैशावर डल्ला मारेल. त्यावेळेला आता देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका म्हणते, हे काय बोलतोस तू? त्यावर मीरा म्हणते, ए तू शांत राहा, ह्याच्या आधी पंकजने असा प्रताप केलेला आहे म्हणून तो बोलत आहे ते. आता देविकाला मीराने चांगलंच प्रत्युत्तर दिलेलं असतं आणि आता हे सगळं बघून सुद्धा निरुपा काही बोलू शकत नसते, कारण पंकजने असा गाढवपणा ह्याच्या आधी सुद्धा केलेला असतो. एवढं सगळं होऊन सुद्धा निरुपा सुद्धा शांत असते आणि पंकज सुद्धा शांत असतो. पंकजची बाजू कोणी घेऊन बोलत नसतं. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.